एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे या संपूर्ण कार्यक्रमासाठी.
संगमनेर तालुक्यातील कनोली येथील माननीय श्री भाऊसाहेब संतुजी थोरात प्राथमिक माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांनी देशावर आधारित भाषणे केली, तसेच देशभक्तीपर गीते विद्यार्थ्यांनी सादर केली. विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट असे लेझिम प्रात्यक्षिक सादर केले. या प्रसंगी स्थानिक स्कूल कमिटीचे अध्यक्ष सीताराम पाटील वरपे, व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष शिवाजी वरपे, साखर कारखान्याचे संचालक मीनानाथ वरपे, सीतामाई वाचनालयाचे प्रमुख ज्ञानदेव रखमा वरपे, नामदेव विठोबा वरपे, प्रकाश वरपे, अमृतवाहिनी बँकेचे संचालक शिवाजीराव जगताप, ग्रामपंचायत सदस्य बंडू वरपे, रमेश पारखे, संजय निराधार योजनेचे सदस्य गौतम जगताप, बालाजी दूध संस्थेचे चेअरमन मुरलीधर वाबळे, सर्व युवक कार्यकर्ते, प्राथमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक वरपे SD sir, विद्यालयाचे प्राचार्य वरपे KM sir, सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी विद्यालयाचे ज्येष्ठ शिक्षक थोरात सर यांनी उत्कृष्ट सूत्रसंचालन केले.
की एक रोज वही मेरी शाम हो. कभी याद करे जो जमाना, माटी पे मर मिट जाना, जिक्र में शामिल मेरा नाम हो. ओ देश मेरे, तेरी शान पे सदके कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा, तू बाग है मेरा, मैं.